नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील सराव संच 2.1 सोडवत आहोत. त्यामधील दोन उदाहरणं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 3 मधील उदाहरणं बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खालील समीकरणे ax वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपात लिहा. प्रत्येकातील a, b आणि c यांच्या किमती ठरवा, असं आपल्याला त्यांनी प्रश्न दिला आहे. खाली इथे त्यांनी काही उदाहरणं दिलेली आहेत. त्यातलं पहिलं उदाहरण आहे 2y बरोबर 10 वजा y वर्ग. आता हे जे उदाहरण आहे ते आपल्याला आधी सरळ रूपामध्ये लिहून घ्यायचं आहे, ax वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपामध्ये. मग आता इथे जेव्हा 10 वजा y वर्ग आहेत ते आपल्याला काय करायचं आहे, तिकडे डाव्या बाजूला घ्यायचे आहेत बरोबर चिन्हाच्या, मग त्यांची चिन्ह बदलतात हे तुम्हाला माहीत आहे. मग ते समीकरण कसं तयार होईल, y वर्ग अधिक 2y वजा 10 बरोबर 0. आता ह्या 2yचं चिन्ह बदलणार नाही, कारण ते काय आहे आधीच डाव्या बाजूला असल्यामुळे ते तसंच आपण घेणार आहोत. आता आपल्याला समीकरण काय मिळालं, y वर्ग अधिक 2y वजा 10 बरोबर 0 हे मिळालेलं समीकरण आहे. ते आपल्याला कोणत्या रूपात लिहायचं आहे, ax वर्ग अधिक bx अधिक c या स्वरूपात. म्हणून ay वर्ग अधिक by अधिक c बरोबर 0. मग आता इथं एची किंमत किती येते, 1 येते, कारण y हा काय आहे इथे एकटाच आहे, म्हणून एची किंमत 1 घेतो आपण. by किती आलं, 2y आणि वजा 10 ही काय झाली सीची किंमत बरोबर 0. म्हणून इथं a काय मिळालं आपल्याला 1, b मिळाला 2, c बरोबर 10. त्याचप्रमाणे आता हे समीकरण नंबर 2 बघा, x वजा 1चा कंसाचा वर्ग बरोबर 2x अधिक 3. आता हे सुद्धा समीकरण आपल्याला काय करायचं आहे, सरळ रूपात लिहून घ्यायचं आहे. म्हणून x वर्ग आधी ह्या कंसाचा विस्तार करायचा आहे आपल्याला, म्हणून मग x वर्ग वजा 2x अधिक 1 बरोबर 2x अधिक 3. मग आता ही जे उजव्या बाजूला जे 2x अधिक 3 आहेत ते काय करायचं, आपल्याकडे डाव्या बाजूला घ्यायचे. म्हणून x वर्ग वजा 2x वजा 2x अधिक 1 वजा 3 बरोबर 0. म्हणून एक्सचा वर्ग वजा 4x वजा 2 बरोबर 0 हे काय झालं आपल्याला मिळालेलं समीकरण झालं. आता याची तुलना काय करायची आपल्याला, ax वर्ग अधिक bx अधिक c याच्याशी करायची. म्हणून 1x वर्ग वजा 4x वजा 2 बरोबर 0. म्हणून एची किंमत आली 1, बीची किंमत आली वजा 4 आणि सीची किंमत आली वजा 2. आता तिसरं क्रमांकाचं उदाहरण बघा, x वर्ग अधिक 5x बरोबर वजा 3 कंसामध्ये 3 वजा x. म्हणून x वर्ग अधिक 5x बरोबर, आता हा कंस आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणून वजा 3 अधिक x, कारण आपल्याला माहिती आहे कंसाच्या बाहेर जेव्हा वजा चिन्ह असतं त्यामुळे आतील सर्व चिन्ह बदलतात. म्हणून एक्स वर्ग अधिक 5 एक्स वजा एक्स अधिक 3 बरोबर 0 आणि एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 3 बरोबर 0 हे मिळालेलं समीकरण. त्याची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 याच्याशी करायची. मग तुलना केल्यानंतर आपल्याला समीकरण काय मिळतं? 1 एक्स वर्ग अधिक 4 एक्स अधिक 3 बरोबर 0. म्हणून ए बरोबर किती? 1, बी बरोबर 4, सी बरोबर 3. आता हे चौथं उदाहरण बघा. 3 एमचा वर्ग बरोबर 2 एम वजा 9, म्हणून 3 एम वर्ग वजा 2 एम अधिक 9 बरोबर 0. हे सरळ रूपात आपण उदाहरण लिहून घेतलं. एम वर्ग अधिक 9 बरोबर 0 म्हणून एम वर्ग अधिक 0 एम अधिक 9 बरोबर 0 हे झालं मिळालेलं समीकरण. मग आता ते कसं लिहायचं आहे? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात लिहून घ्यायचं, त्याच्याशी तुलना करायची. म्हणून 1 एम वर्ग अधिक 0 एम अधिक 9 बरोबर 0 म्हणून ए बरोबर किती आला? 1, बी बरोबर आलं 0 आणि सी बरोबर आलं 9. आता पाचवं क्रमांकाचं उदाहरण बघा. पी कंसात 3 अधिक 6 पी कंस पूर्ण बरोबर वजा 5 हे आपल्याला त्यांनी समीकरण दिलेलं आहे, उदाहरण दिलेलं आहे. आता हे आपल्याला काय करायचं आहे? सरळ रूपामध्ये लिहून घ्यायचं आहे. म्हणून या पीनी ह्या कंसाला गुणायचं, म्हणून 3 पी अधिक 6 पीचा वर्ग बरोबर वजा 5. आता पुन्हा हे आपल्याला सरळ रूपात लिहिता येईल. 6 पी वर्ग अधिक 3 पी अधिक 5 बरोबर 0 हे आपल्याला समीकरण मिळालेलं आहे. आता याची तुलना आपल्याला कोणाशी करायचं? ए पी वर्ग अधिक बी पी वर्ग अधिक सी बरोबर 0 याच्याशी करून घ्यायची. म्हणून 6 पी वर्ग अधिक 3 पी अधिक 5 बरोबर 0 म्हणजे एची किंमत आली 6, बीची किंमत आली 3, सीची किंमत आली 5. आता सहावं उदाहरण बघा. एक्स वर्ग वजा 9 बरोबर 13, मग एक्स वर्ग वजा 9 वजा 13 बरोबर 0 हे आपण सरळ रूपात उदाहरण लिहून घेतलं. म्हणून एक्स वर्ग वजा 22 बरोबर 0 म्हणून एक्स वर्ग अधिक 0 एक्स वजा 22 बरोबर 0 हे काय झालं आपल्याला समीकरण मिळालं. याची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0शी करून घ्यायची. म्हणून ए एक्स वर्ग अधिक 0 एक्स वजा 22 बरोबर 0 म्हणून ए बरोबर आपल्याला 1 मिळाले, बी बरोबर 0 आणि सी बरोबर वजा 22. तर अशा पद्धतीने आपला प्रश्न क्रमांक 3 यामधील 6 उपप्रश्न सोडवून झालेले आहेत. उरलेली उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तो भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.